नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज माझ्याकडे कोण येणार आहे माहिती का? मी आता डायरेक्ट दाखवते तुम्हाला. मी दाखवते तुम्हाला कोण आलं आमच्याकडे. चिंगू, हा आमचा चिक्कू
हॅलो, चला आता.
मोठी बॅग घेऊन आलाय कपडे धुवायला. ही बॅग पण आणली आहे यांनी. सगळे सगळे कपडे धुवायला आणले तिकडं मला.
हो.
तर हा माझा चुलत भाऊ शुभम आणि हे काका पण माझ्या इकडे जवळच राहतात खारघरला.
मारतो जरा चांगलं नाही.
तर मी याला पण बोलवलं होतं, ये म्हणलं, असंच टाइमपास करायला सुट्टी होती त्याला, मग आला तो पण.
हॅलो गाईस, आ गया मेरी बहन को घर.
मराठी बोल.
हा गाईस, आलोय आता बहिणीच्या घरी ब्लॉग बघायला, तिचे चॅनल बघायला आलोय.
हा.
छान घर बनवलंय.
काही पण.
काय झाडं बिडं छान छान आहेत सगळे.
मी ना केक बनवला होता.
हा, दोन तीन तारीख
आता आम्ही सगळे केक कापणार आहोत. सगळे काळे काळे का दिसताय?
ये
सगळे काय असं एक
बॅकलाईट
बॅकलाईट आहे.
काळा आहे, दुसरा काळा
हा हा हा
अपोजिटला आहे.
आहे. शुभूचा
आम्ही ना आता हा केक कापणार आहे. या पोरांसाठी बनवला होता. हा एक मुंगळा आणि हा एक मुंगळा.
मुंगळाव गाईस.
मुंगळा म्हणजे आम्ही प्रेमाने भावांना असं म्हणतो. चला,
काय थांबा जरा.
काही हॅपी बर्थडे काय आहे का नाही?
हॅपी बर्थडे पण
बर्थडे त्याचा होऊन गेलाय. मी असंच बनवला होता केक.
छान बनवलाय.
मस्त.
अरे भाऊ थांब रे एक मिनिट.
राजू, No sweet.
No sweet. हा धरा, खा, पूर्ण संपून टाक.
हा.
आणि जेवण वगैरे करून मग नंतर आम्ही केक कापला आणि खूप आवडला सगळ्यांना केक, खूप छान पण झालता. आणि शुभम मला रेसिपी विचारत होता, मी त्याला सांगितली. मला नाही वाटत तो बनवल जाऊन. असंच आम्ही टाइमपास केला, थोडा मस्ती केली, धिंगाणा केला आणि जायचं होतं बाहेर. आणि तर काय नितीनचं चाललंय कॅमेरा ॲडजस्ट करायचं, शायनिंग मारायची. कधी येत नाही त्यांना व्हिडिओ फोटोची आवड नाही आहे. कधी कधी सगळे असले तरच मग येतात ते व्हिडिओत फोटोत. आम्ही तिघे आता खाडीवर चाललो फिरायला.
ये मजा आएगा.
आम्ही आलो आता खाडीवर आणि हे लोक आत्ताशी आले. मी माझ्या गाडीवर आले, ते स्कूटीवर आले.
खेकडा पकडतोय तो. एवढं वारं सुटलंय. या लोकांचं वेगळंच चालू आहे. हा त्याचे फोटो काढतोय.
थोडं क्रॉस मध्ये थांब ना इकडे. इकडच्या साईडला थांबायचं होतं बाहेर.
आता उद्या एकदा संध्याकाळी त्याचा फोन येईल,
हे सगळे शंख चिटकलेले आहेत.
तर तेव्हा सांगायला अपडेट.
पाणी कमी झालं.
माझ्या
एवढे केस उडतायत ना. खाडीवर एवढं वारं असतं ना, म्हणजे दिसत तर नाही पण खूप जास्त वारं असतं. केसांचा पूर्ण अवतार होऊन जातो तिकडं गेल्यावर. आणि आम्ही आवरलं, फोटोशूट केलं, तिघांनी पण खूप छान छान फोटो काढले आणि माझे पण फोटो व्हिडिओ काढून दिले गिरीशनी. आणि मग नंतर पावसाचं वातावरण झालं होतं, मग आम्ही म्हटलं चला आता लवकर, एकतर छत्री पण नेली नव्हती. आलो घरी. आता शुभमला जायचं होतं परत आणि यांच्या चालले होते जरा फ्युचर प्लॅन, थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या आणि शुभम निघाला मग घरी. आम्ही त्याला सोडवायला खाली आलो आणि ही आमच्या वॉचमॅनची नात आहे. मी तिच्यासोबत कायम अशी मस्ती करत असते, लय भारी आहे ती. आता आहे ना शुभम चाललाय खारघरला परत आणि बाय बाय.
गाईज, ब्लॉगिंगला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
आणि सबस्क्राईब करा.